नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर इथं मी पुदिनाचे पराठे बनवणार आहे. तर इथं मी पुदिना घेतला आहे स्वच्छ नीट करून आणि धुतलं पण आहे. तर याला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घेतलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व पुदिना घालून घ्यायचा आहे. त्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि 10-12 लसूण पाकळ्या टाकून घ्यायचं आहे. इथं सर्व बारीक झालं आहे. तर आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे मळण्यासाठी. एका ताटामध्ये मळून घ्यायचं आहे पीठ. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1-2 प्लेट घेतलं आहे गव्हाचं पीठ. यातच आपल्याला अर्ध प्लेट बेसन पीठ टाकायचं आहे आणि ही बारीक केलेलं पेस्ट पुदिनाचं आणि हिरवी मिरची कोथिंबीरीचं सर्व टाकून घ्यायचं आहे. यात मी बारीक केलं आहे, जास्त मोठं मोठं केलं नाही, नाहीतर पराठे आपले छान होणार नाहीत. तर इथं लाल तिखट घेतलं आहे, थोडं तिखटानुसार टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे. सर्व पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, मिक्स करून सर्व साहित्य. थोडीशी हळद टाकून घ्यायचं आहे. मी हळद टाकायला विसरलं होतं, नंतर न टाकलं आहे आता. तर इथं मिक्स करून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा इथं पीठ मळून झालं आहे घट्ट एकदम. आणि तेल लावून घ्यायचं आहे वरनं, म्हणजे एकदम मऊ होतील पराठे लुसलुशीत.
सर्व पीठ मळून घेतलं आहे. घट्ट असं मळून घ्यायचं आहे, मऊ करायचं आहे तेल टाकून. तर इथं एक 7-8 मिनिट झाकून ठेवायचं आहे भिजण्यासाठी पीठ. तर इथं पीठ भिजलं आहे. याच्या गोल गोल लाट्या करून घ्यायचं आहे. मी आणखीन थोडं मळून घेतलं आहे. याचा गोल उंडा करून घ्यायचा आहे मोठा. मी पीठ लावूनच लाटणार आहे याला. तेल पण लावून लाटू शकता तुम्ही. तर मी इथं दोन्ही साईडनं तेल लावून पीठ टाकणार आहे, म्हणजे आपला पराठा छान फुगेल. याला लाटून घ्यायचं आहे. आपण चपाती कसं लाटता तसं लाटून घ्यायचं आहे. बघा इथं पराठा तयार आहे आणि आपल्याला भाजायचा आहे एका तव्यावर. इथं डोशाच्या तव्यामध्ये भाजत आहे. तर बघा इथं भाजून निघाला आहे पराठे. बघा इथं सर्व पराठे तयार आहेत. तर इथं सॉससोबत खाऊ शकता तुम्ही. खूप टेस्टी झाले आहेत पराठे, एकदम सॉफ्ट आणि मऊ पण झाले आहेत. एकदा नक्की करून बघा पुदिना पराठा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा.